नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे गणपती विसर्जनाच्या वेळेस जयने गर्दीत घुसून रायावर हल्ला करताच मंजिरी वाचवणार रायाचा जीव. तर इथे आता अण्णा मंजिरीबद्दल काहीतरी वाईट बोललेले असतात, ते सगळं बोलणं आता इथे रायाला आठवत असतं. जर तुला मजा मारायची असेल तर त्या पोरीबरोबर मारून घे या शब्दाचा रायाला खूपच त्रास होत असतो. तेव्हा आता तो जोरजोरात इथे बॉक्सिंग करत असतो. त्याच वेळेस डिपिकल आणि डंकी येतात आणि म्हणू लागतात, रायाभाऊ काय झालंय तुला, का असं वागायलाय, का एवढा राग आलाय तुला, रायाभाऊ सांग ना. तेव्हा लगेच राया डिपिकलला म्हणू लागतो, अरे एखाद्या वेळेस जर बाप चुकला तर पोराने काय करायचं सांग ना. पोरगा चुकल्यानंतर बाप त्याला शिक्षा करतो, पण बापच जर चुकीचा बोलत असला तर पोरगा काय करणार सांग ना डिपिकल. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ तू आधी शांत हो बरं. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, आज अण्णा चुकलेत आणि ते आपल्याला अजिबात पटलेलं नाही. त्याच वेळेस आता लगेच अण्णांचा फोन वाजू लागतो. तेव्हा डंकी म्हणू लागतो, रायाभाऊ अण्णांचा फोन आलाय. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ राग एकीकडे ठेव आणि बोल बरं अण्णाबरोबर. तेव्हा लगेच आता राया इथे अण्णांशी फोनवर बोलू लागतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, राया मेरा बच्चा, मला माफ कर, मी चुकून रागात तुला काय बोलून गेलो माझं मलाच कळलं नाही, पण खरंच मला खूप त्रास होतोय, खूप पश्चाताप झालाय मला त्या बोलण्याचा, त्यामुळे मला माहिती तुझ्या मनाला खूप लागलं असेल ना. तेव्हा लगेच आता अण्णा त्याची माफी मागू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा तुम्ही माझे बाप आहात, त्यामुळे तुम्हाला माझी माफी मागायची काय बी गरज नाही, तसं मी पण जरा अतिच केलंय, त्यामुळे मला बी माफ करा. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, नाही नाही, मला तुला भेटायचं आहे राया, तू आत्ताच्या आत्ता मला भेटायला ये, नाहीतर माझं मन शांत होणार नाही, माझ्या मनाला वाटेल की तुला माझा राग आलाय आणि माझं मन शांत करायचं असेल तर तुला मला येऊन मिठी मारावी लागेल, तरच माझं हार्ट शांत होईल, त्यामुळे राया प्लीज ये ना, माझ्या बच्चा ये ना. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे अण्णा, मी लगेच निघतो. असे म्हणून फोन बंद होताच राया आता अण्णाकडे निघालेला असतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ मला काहीतरी घोळ वाटतोय, अण्णा आणि एवढं प्रेम, नाही नाही नाही, अण्णा एवढं प्रेम कधीपासून करायला लागले, त्यामुळे ना जरा सावधा, एकदा आत्ताच जे काही घडलं ना तेव्हापासून मला खूप भीती वाटते रायाभाऊ. तेव्हा राया म्हणू लागते, ए अण्णा माझा बाप आहे आणि अण्णा माझ्याविषयी वाईट विचार कधी बी करू शकत नाही, त्यामुळे गपगुमान इथेच थांब, मी जाऊन येतो. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, नाही नाही रायाभाऊ मला कसली तरी शंका वाटते, त्यामुळे मी तुझ्याबरोबर येणार म्हणजे येणार. तेव्हा राया म्हणू लागतो, मग ठीक आहे चल. तर इकडे अण्णा आता जय घोरपडेला फोन करून सांगतात, माझा पाळलेला कुत्रा माझ्याकडे येतोय, त्यामुळे तो बाहेर येताच लगेच तुम्ही सर्वांनी तयारीत राहा आणि आज त्या रायाचा गेम झालाच पाहिजे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो काळजी करू नको अण्णा, आज त्या रायाचा गेम होणार म्हणजे होणार. तर इकडे रुजिदाचं बाळ अतिशय रडत असतं. कुणालाही काही केलं तरी ते थांबायला नावच घेत नसतं. आता मात्र सगळे घाबरून गेलेले असतात. नेमकं काय करावं काही सुचत नसतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, मी पटकन डॉक्टरांना बघून येतो, असे म्हणून नाना आता घरातून बाहेर पडलेले असतात. त्यानंतर इकडे आता डिफिकल आणि राया दोघेही अण्णाच्या अड्ड्यावरती बाहेर पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ तुला काही शंका नाही वाटत का? इथे सगळं सामसूम वाटतंय, मला तर वाटते बुवा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए एक कानाखाली जाळ उडीन आता, काय सारखं सारखं तेच लावलंय. अण्णा माझा बाप आहे आणि माझ्याविषयी अण्णा कधीही वाईट विचार करू शकत नाही, त्यामुळे गपगुमान आतमध्ये चल. तेव्हा लगेच आता इकडे रुजिदा मंजिरीला म्हणू लागते, तू ना पटकन रायाला फोन कर. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, रायाला कशाला, तो येऊन इथे काय करणार आहे? त्याच वेळेस नाना येतात आणि म्हणू लागतात, कुठलेही डॉक्टर यायला तयार नाही आहे, कारण त्यांना वेळ लागणार आहे, आत्ताच त्यांचं कामं चालू आहेत ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो पण लहान बाळ आहे, त्यांनी लगेच यायचं ना. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं त्यांचे पेशंट सोडून ते लगेच कसं काय येतील, त्यांना वेळ लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग काय करायचं आता, पोरगी तर शांत व्हायचं नावच घेत नाहीये. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, तिच्या मामाला फोन कर. तेव्हा नाना म्हणू लागतात, कुठल्या मामाला, निखिलला का? तेव्हा रुजिता म्हणू लागते, नाही नाना, रायाला फोन करा. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही अजिबात त्या रायाला बोलवायचं नाही हा. तेव्हा रुजिता म्हणू लागते, जीजी तू थांब ना गं, म्हणजे तू फोन कर बरं पटकन. आता मंजिरी लगेच इथे रायाला फोन लावत असते. तेव्हा डिफिकल्ट विचारू लागतो, राया भाऊ कुणाचा फोन आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे मिस फायरचा फोन आहे, पण आता मी उचलतच नाही, कारण आता अण्णाचं काम महत्त्वाचं आहे ना, त्यामुळे जेव्हा अण्णाचं काम सगळं व्यवस्थित निपटेल ना तेव्हा मी मिस फायरकडे जाऊन येईल, काय काम असेल तर. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, ठीक आहे मग चल आतमध्ये. पण त्याच वेळेस आता इकडे जय आपल्या माणसांना तयार व्हायला सांगतो आणि एकदा का मी रायावरती फायर केलं की लगेच फायरिंग रूमला लगेच कॉल करून सांगायचं की राया हा एक गुंड होता आणि तो आपल्या साथीदाराचा खून करून पळत होता, त्यामुळे त्याचा एन्काउंटर केलाय, असं लगेच एन्काउंटर रूममध्ये कळवायला पाहिजे बरं का. तेव्हा लगेच जयचा माणूस म्हणू लागतो, हो हो साहेब तुम्ही म्हणताय तसंच होईल. त्याच वेळेस आता लगेच जयच्या इशाऱ्यावरून तो माणूस झाडामागे लपून बसतो. तेव्हा लगेच आता डिफिकलला शंका येते कोणीतरी इथून गेल्याचं. तेव्हा डिफिकल आता पाठीमागे वळून बघतो. तेव्हा राया म्हणू लागतो, काय चालू आहे तुझं? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, मला ना भाऊ इथे शंका वाटते काहीतरी, हा खरंच काहीतरी घोळ दिसतोय. तर इकडे आता झाडामागे लपून जयने रायावरती निशाणा धरलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, शेवटी मासा जाळ्यात अडकलाच, आता बघ राया तुझा गेम होणार बघ, मग ना रहेगी बास ना बजेगी बासुरी, असे म्हणून आता जय मनाशीच हसू लागतो. त्याच वेळेस आता डिफिकल सगळीकडे पाठीमागे वळून बघत असतो, पण मात्र कोणीही दिसत नाही. आता मात्र जयने इथे रायावरती नेम धरलेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरीचा पुन्हा फोन वाजू लागतो. तर इकडे रुजिता म्हणत असते, उचलला की नाही ग रायाने? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही ना, तो फोन उचलतच नाहीये. तेव्हा लगेच डिफिकल आता रायाला म्हणू लागतो, राया भाऊ, मिस फायरने एवढ्या रात्री फोन केलाय, नक्की काहीतरी काम असेल हा, उचलून बघ बरं. तेव्हा राया आता लगेच मंजिरीचा फोन उचलतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तू कुठे, काय करतोयस? तेव्हा राया म्हणू लागतो, हे इकडे अण्णाचं काम होतं ना, म्हणून मी इकडे आलोय. काय काम होतं मिस फायर, एवढ्या रात्री कशासाठी फोन केलाय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे रुजिदाचं बाळ रडायचं थांबतच नाहीये, खूप रडतंय रे. तेव्हा रुजिदा म्हणत होती की रायाला बोलावून बघ, शांत झालं तर झालं. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, एकदा का अण्णाचं काम निपटलं की मी लगेच तिकडे येतो, असे म्हणून रायाभाऊ फोन बंद करतो. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, अरे रायाभाऊ, ते बाळ तिकडे रडतंय आणि ते लोक तुला आपल्या एवढं जवळचं मानतात आणि तू त्यांना नाही म्हटला सरळ सरळ. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे पण अण्णांनी बोलावलंय ना. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, अण्णाचं काय, अण्णाची कामं नेहमीचच असतात रे, पण तुला एवढा मान देतात, सन्मान देतात, तुला घरी बोलवतात, मग तू त्यांच्या मदतीला धावून जायला पाहिजे की नाही? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे पण डिफिकल. त्याच वेळेस आता इथे जयने बंदुकीचा नेम रायावरती धरलेला असतो. आता मात्र बंदुकीतून गोळी सुटणार तेच लगेच एक मोठा टेम्पो येतो आणि राया आणि डिफिकल जवळून तो चाललेला असतो. आता मात्र जयला खूपच राग येतो, कारण आता त्या टेम्पोमुळे गोळी सोडलेली थांबवावी लागलेली असते. आता मात्र राया कुठे बरोबर नेम धरला होता, पण ऐनवेळेस हा टेम्पो कुठून आला असे म्हणून आता जयला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता टेम्पो तिथून जातात. जय आणि त्याचे माणसं बघू लागतात तर राया आणि डिफिकल तिथे नसतातच. आता लगेच जय म्हणू लागतो, कुठे गेला हा राया, आत्ता तर इथेच होता ना, आता बंदुकीतून गोळी सुटणारच होती, पण हा टेम्पो पण ना अचानक कुठून आला आणि कसा आला ना तेच कळत नाही. त्याच वेळेस आता इकडे रुजिता म्हणू लागते, अगं काय म्हटलं राया, येणार आहे का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही, तो अण्णाकडे गेलाय काहीतरी कामासाठी, मग नंतर येतो म्हणालाय. तेव्हा जीजी म्हणू लागते, अण्णाकडे सोडून दुसरीकडे कुठे असणार आहे तो, आणि तो आपल्या मदतीला येईल होय? नाही नाही, मला तरी नाही वाटत. अहो मी काय म्हणते, आपण ना बाळाला डॉक्टरांकडे घेऊन जाऊया, आता खूप अति रडते ती, त्यामुळे आता थांबायला उशीर करायला नको. तेव्हा लगेच आता सर्वजण बाळाला घेऊन हॉस्पिटलला निघालेले असताना समोरून राया आलेला दिसतो. आता मात्र सर्वजण रायाकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता जीजी मात्र रागाने बघत असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अतिशयच रडतंय ना बाळ, काय झालंय? तेव्हा रुजिता म्हणू लागते, काय झालंय कुणास ठाऊक, पण ना राहतच नाहीये रे, आम्ही खूप वेळचं तिला शांत करण्याचा प्रयत्न करतोय, पण माझी पोरगी शांत होतच नाही आहे राया, बघ ना काहीतरी कर ना. आता मात्र राया लगेच जीजीला म्हणू लागतो, द्या बाळाला माझ्याकडे. आता जीजीला रायाचा खूपच राग येत असतो, पण आता बाळ खूप रडत असल्यामुळे जीजी पटकन रायाच्या हातात बाळ देते. आता मात्र राया बाळाबरोबर गप्पा मारण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण बाळ काही ऐकायला तयारच नसतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला नाही वाटत याच्याच्यानी काही होणार आहे आणि बाळ आता खूपच अतिशय रडतंय, त्यामुळे माझं ऐका, चला आपण हॉस्पिटलला घेऊन जाऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी तो आलाय ना आता, आपण थोडा वेळ बघूया की शांत होत असेल तर. तेव्हा जीजी म्हणू लागते, मला नाही वाटत शांत होईल. त्याच वेळेस आता लगेच राया इथे अंगाई गायला सुरुवात करतो, जो जो रे बाळा जो जो. आता मात्र बाळ खूप रडत असतं. आता रायाने इथे मस्त अशी अंगाई सुरू केलेली असते. आता रायाची अंगाई आपल्या कानावर पडताच बाळ इथे शांत झोपी गेलेलं असतं. आता मात्र सर्वजण रायाकडेच बघू लागतात. मंजिरीला मात्र रायाचं खूपच कौतुक वाटू लागतं. त्याच वेळेस आता जीजी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, खरंच पोरगी रडायची राहिली की, याच्या हातात खरंच जादू आहे की काय, असं आता जीजीही विचार करू लागते. त्याच वेळेस इकडे अण्णा घोरपडेला फोन करतात आणि म्हणू लागतात, माझा तो पाळलेला कुत्रा झाला की नाही त्याचा गेम, काय झालं? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही, ऐनवेळेस बंदुकीतून गोळी सुटणार आणि सगळा प्लॅन फिसकटला, तो राया वाचला. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, काळजी करू नका जय साहेब, आज वाचला असेल पण उद्या नाही वाचणार, उद्या कधीही वेळ येईल, माझी माणसं कामाला लावलीत मी आणि वेळोवेळी ती मला खबरा देत आहेत, त्यामुळे त्या खबरा मी सगळ्या तुमच्यापर्यंत पोहोचवेल आणि मग तुम्ही त्याचा गेम करून टाका. आता अण्णांचा फोन बंद होताच लगेच जय म्हणू लागतो, पण हा राया त्या मंजिरीच्या घरी एवढ्या रात्री गेला कशाला? नाही नाही, मला जाऊन बघावंच लागेल, असे म्हणून तो मंजिरीच्या घरी निघालेला असतो. तर इकडे बाळ आता शांत झोपी गेलेलं असतं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया खरंच thank you, खरंच तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही रे, आज तुझ्यामुळे ना माझी पोरगी शांत झाली. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं तू कसले आभार मानते, खरं तर आभार मी मानायला पाहिजे, कारण एवढी गोड भाजी तू मला दिली ना, खरंच आपल्याला हक्काने मामा असं कोणीतरी म्हणणारं आलंय. खरंच मला असं वाटतंय की या पोरीबरोबर ना माझं मागच्या जन्मीचं काहीतरी कनेक्शन आहे, खरंच तिला हातात घेतलं ना मला असं खूप भारी वाटतंय गं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मागच्या जन्मीचं काही माहिती नाही राया, पण या जन्मात तू तिचा मामा आहे आणि ती तुझी भाची, एवढं विसरू नको. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो खरंच एवढी गोड भाजी दिली तुम्हाला, खरंच खूप अभिनंदन तुझं, thank you thank you. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, खरंच राया तू तर कमाल केली आणि तुला अंगाई पण येते.
तेव्हा राया म्हणू लागतो, लहानपणी ना एवढीच अंगाई आईची लक्षात राहिली, पुढची नाही येत मला. आणि त्यानंतर माझी आईच मला सोडून गेली. कसं आहे ना, त्यावेळेस जर ध्यान देऊन लक्षात ठेवली असती तर निदान एवढी आईची अंगाई तरी पाठ झाली असती. पण काय करणार, आपल्या नशिबात आईच नव्हती. आता मात्र रुजिदाला मंजिरीला खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, चला मग निघतो मी. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, उद्या विसर्जनाला ये बरं का. तेव्हा राया म्हणू लागतो, हो आता मिस फायरने बोलावलंय, तू बोलावलंय, त्यामुळे यावंच लागेल, येईल मी. पण मात्र जीजी रागाने बघू लागते. तेव्हा लगेच राया आता जीजी समोर येतो आणि हात जोडतो. आता जीजी तिथून बाहेर जाते. तेव्हा लगेच आता रायाही घरातून बाहेर पडलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी रायाला आवाज देत घराबाहेर येते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय झालं मिस फायर, आता काय काम आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे तू तर बोलला होता की अण्णाचं काम करण्यासाठी आलोय आणि मग कसा अचानक आलास तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग मी विचार केला एक वेळ अण्णा थांबू शकतात पण माझी भाची नाही थांबू शकत हा, त्यामुळे लगेच अण्णाचं काम सोडून मी इकडे धाव घेतली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच राया तुझे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर मॅडम, खरं तर आभार मी मानायला पाहिजे, कारण तुझ्यामुळे मला माझी एवढी गोड भाची मिळाली. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, आजकाल तर तू खरंच खूप भारी बोलायला लागलाय. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच आपल्यासाठी रडणारं आणि आपण त्याला हातात घेतल्यानंतर आपलं रडणं बंद करणारं या आयुष्यात माझ्या कोणीतरी आलं आहे, याचं मला खूप भारी वाटतंय. कसं वाटतंय ना हे मी सांगू पण शकत नाही. खरंच मिस फायर त्या पोरीला हातात घेतलं ना मला सगळा आनंद भेटतो, तुला काय सांगू ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे हो हो बरं चल उद्या ये बरं का. आता मात्र जय तिथे आलेला असतो. त्या दोघांचं हे सगळं बोलणं तो गुपचूप लपून ऐकत असतो. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, राया आज तरी तुझं मरण टळलं असलं ना तरी उद्या अशी वेळ येणार नाही. उद्या गणपती विसर्जनाच्या वेळीस तुझं मरण नक्की, उद्या तुझा गेम होणार. तर आता दुसऱ्या दिवशी गणपती विसर्जनाची सगळी तयारी चाललेली असते. त्याच वेळेस आता जय इकडे मंजिरीच्या घरी येतो. तेव्हा लगेच जयला बघताच आता जीजी म्हणू लागते, अरे जय ए ए हे बघ, आत्ताच आम्ही तुझी पेपरमधली बातमी वाचत होतो. खरंच तू त्या विठुरायाचे दागिने चोरणाऱ्या चोरांना जेरबंद केलं म्हणे. खरंच तू ना खूप चांगली कामगिरी केली. तेव्हा जय म्हणू लागतो, हो मी एक पोलीसच आहे आणि म्हटलं आता जरा वेळ मिळाला आहे ना तर आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन यावं. कसं आहे ना, विसर्जनाच्या वेळी मला जमणार नाही हो. तेव्हा जीजी म्हणू लागते, का का नाही जमणार तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा पोलिसांचं ना काम असं गाडीच्या चाकासारखं असतं, जिकडे जाईल तिकडे जावं लागतं. आता विसर्जनाच्या वेळेस गर्दी असणार, त्यामुळे बंदोबस्त करावा लागणार ना, म्हणून मग मला नाही जमणार. तर आता लगेच रुजिदा म्हणू लागते, पण जय तुला तर बंदोबस्त या एरियामध्येच करायचा असेल. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही मी वरिष्ठ आहे ना, त्यामुळे मला सगळीकडे फिरावं लागणार आहे.
तेव्हा मंजिरी आता जयसाठी पाणी घेऊन येते. तेव्हा रुजिता तिला म्हणू लागते, मंजू चल बरं आपण बालाची मालिश करूया, चल आतमध्ये, असे म्हणून आता त्या दोघीही वरती जातात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, जय मी आज तुझ्यावरती खूप खुश आहे, तुला जे काही मागायचं आहे ना माझ्याकडे ते माग, कारण विठुरायाच्या दागिने चोरणाऱ्या चोरांना पकडवलंय तू. तेव्हा लगेच आता जीजी म्हणत असते, तुझी जी काही इच्छा असेल, तुला माझ्याकडनं जे काही हवं असेल ना ते तू मागू शकतो. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हो हो माग, तुला काय हवंय ते माग. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मला हवी आहे मंजिरी. आता मात्र नानाजीजी तर जयकडेच बघू लागतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता गणपती बाप्पाच्या विसर्जनाला सुरुवात झालेली असते. नानांनी गणपती बाप्पाची मूर्ती आता उचलून बाहेर चालवली असते. सगळेजण आता नाना पाठोपाठ इकडे विसर्जनासाठी निघालेले असतात. त्याच वेळेस आता गणपतीची आरती करण्यासाठी राया गणपतीचं ताट घेऊन येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, थांब थांब राया, हे गणपतीचं तबक आहे बरं का, आणि जोपर्यंत गणपती बाप्पाची विसर्जनाची आरती होत नाही तोपर्यंत हे खाली टेकवायचं नसतं, नीट लक्षात ठेव. आता मात्र आतमध्ये काहीतरी राहिलंय म्हणून मंजिरी आतमध्ये जातात. इथे जय व त्याची माणसे ढोल ताशे वाजवत तोंडाला रुमाल बांधून आणि पूर्ण गुलालाने भरून आलेले असतात. आता मात्र सर्वजण रायाला गोलगरका घालून ढोल ताशे वाजवत असतात. त्याच वेळेस आता लगेच सर्वजण आपल्या खिशातून चाकू वगैरे काढतात आणि रायावरती वार करू लागतात. आता मात्र त्याच वेळेस मंजिरी आतमधून बाहेर येते आणि रायावरती हल्ला करणाऱ्या अशा लोकांना बघून ती जोरात ओरडते. त्याच वेळेस ती सगळी माणसं पळून जातात. त्याच वेळेस राया आता तिथे रक्ताने पूर्ण भरलेला असतो आणि तो खाली पडतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय झालंय तुला, राया तू ठीक आहेस ना? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मी खाली पडलो तरी चालेल, पण तुझ्या गणपती बाप्पाचं तबक मी खाली पडू दिलं नाही हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय बोलतोय तू? आता मात्र विसर्जनाची सगळीकडे गर्दी जमलेली असते, पण मात्र इथे राया बेशुद्ध झालेला असतो. मंजिरी आता पटकन एका हातगाडीवरती रायाला टाकते आणि धावत आता मंजिरी रायाला घेऊन हॉस्पिटलला निघालेली असते. तर आता रायाचा जीव मंजिरी कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक.